बघा सरपंच साहेब,
चला बसून घ्या, मागे मागे सारखा तुम्ही लय पुढे पुढे येऊ राहिले सगळे.
एक मिनिट सरपंच साहेब, आता कुणीच बोलू नका, सगळे माईक बंद करा, सगळे हलगे बंद करा. या मी महाराष्ट्रातली एक स्टार कुस्ती म्हणतोय, एक अव्वल दर्जाची कुस्ती म्हणतोय मी. दोन्ही नावातले पैलवान आहे. सौरभ मराठे हात होते का? सौरभ मराठे हा बुऱ्हाणनगरचा पैलवान, गरीबाच्या घरातलं पोरग हो. पण आज टक्कर आहे सौरभ शिंदे बरोबर, दोन्ही कुस्तीतले जादूगार. या
कुस्ती बघा ही आवराते.
कुस्तीसाठी स्वर्गवासी रामभाऊ शहाराम अकोलकर यांच्या स्मरणार्थ 2100 रुपयांचं बक्षीस या कुस्तीवरती लागलेलं आहे. निकाली झाली तर 2100 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. याला दान म्हणता, सत्पात्री दान.
चला ते चला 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 रे.
साहेब
ऐका हे, तुम्ही आंघोळ्या करून या, तुमची कुस्ती लावतो आंघोळ्या करून या.
इकडे बघा, कुस्त्या बघा, आनंदाला वंचित राहाल. 265 दिवसापैकी 264 दिवस रोज आपल्याकडे बोलायला आहे. घरी गेल्या की गप्पा छप्पा कांद्या चिंगड्या सगळं होत असतंय. आनंदाला वंचित राहाल तुम्ही. 500 रुपये तिकीट लावून असं कुस्तीचं मैदान बघायला मिळणार नाही. सौरभ मराठेची कथा सांगतोय, व्यथा सांगतोय मी. सौरभ मराठे गरीबाच्या घरातलं पोरग सोमनाथ राऊतांनी पोटाशी धरलेला आहे. 1, 3, 4 वर्षापूर्वी त्याचे वडील निघून गेले, डोक्यावरचं छत्र मातृछत्र सावली हरपली की कवळ्या वयामध्ये अशा लेकराच्या खांद्यावरती जबाबदारी येत असते. करता धरता घरातला पुरुष गेला की याच शिवारातला पैलवान आहे, मराठवाडीचा पैलवान आहे. सगळ्यांना कथा माहिती त्या सौरभ मराठेची.
खाली बसा ना, खाली बसून बघा ना, सगळ्याला दिसते ना कुस्ती राव. बसा ना खाली तुम्ही, मागच्याला दिसते ना तुम्ही, असं कोण करता येड्यावानी?
ए हलगीवाल्या, ए ए ए हलगीवाले थांबा जरा. तुमच्या हलगीने त्या दोन्ही गरीबाच्या घरातले पोरे तुमच्या हलगीने त्यांचं पोट भरणार नाही. 4 2 10 20 रुपयांनी गोळा केले पैसे, ते 4-2 महिन्याचा त्यांचा खर्च निघून जाईल.
तुम्ही शांत शांत होतो. ते बरोबर नवीन नियम टीव्ही बघा, महाराष्ट्र कुस्ती पाहिली नाही का तुम्ही?
युवराज बापू, स्वर्गवासी रामभाऊ शहाराम अकोलकर यांच्या स्मरणार्थ 21 रुपयांचं बक्षीस त्या कुस्तीवरती आलेलं आहे.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
आणि लाला वांडेकर यांच्याकडून सुद्धा सौरभच्या सौरभ शिंदेच्या कुस्तीवरती 100 रुपयाचं बक्षीस आले. दोघांचं बाई सौरभ नाव आहे, एक सौरभ शिंदे आणि दुसरा सौरभ मराठे. दस्ती दस्ती ओढून पाठीवरती जाण्याचा प्रयत्न होता. दोघांनाही कुस्तीतली एकमेकांची खासियत माहिती, एकमेकांना दोघांच्या डावातली मास्टरकी माहिती.
प्रत्येकाची आपापल्या डावामध्ये खासियत असते. अशी खासियत जगज्जेता गामाची खासियत आकडी होती. 74 किलो वजनी गटामध्ये या सौरभ मराठेला, सौरभ शिंदेला कांस्य पदकाचा तो मानकरी आहे. पण आज टक्कर आहे सौरभ मराठे बरोबर. मी गरिबी सांगत होतो, गरिबी फार अवघड असते. मी जवळून गरिबी बघितलेली, 200 300 400 किलोमीटर रोज महाराष्ट्र फिरतोय. मी गरीब घरातून आलेला माणूस आहे, गरिबी जवळून बघितलेला माणूस आहे मी. या सौरभ मराठेला प्रत्येक ठिकाणी कुस्तीला गेला की प्रत्येकाकडून 10-10 20-20 रुपये गोळा करून देत असतो. करा की टाळ्या, करा की टाळ्या. महाराष्ट्रात कुठेही जाऊ द्या, मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर बोलतोय, कुठेही जाऊ द्या त्या सौरभ मराठे.
मागं होणार तुम्ही डाव सुद्धा करून देत नाही तुम्ही, काय माणसं आहेत राव.
सरपंच साहेब, सरपंच साहेब, कुठेही जाऊ द्या महाराष्ट्रामध्ये मी 10-10 20-20 रुपये गोळा करायला सांगत असतो. शंभरा शंभराने या पोरांना पैसे गोळा करून देत असतो मी. त्यांचा खुराकाचा 2-3 महिन्याचा तरी खर्च भागेल. आज त्या लेकरांना देवाने मागणाऱ्याच्या रेषेत उभा केले. तुम्हाला मला त्या माणसांना आपल्याला देवाने देणाऱ्याच्या रेषेत उभा केले. जमलं तर आशीर्वाद द्या. 10-10 20-20 रुपयांनी कोणाची गरिबी येणार नाही. समुद्रातलं ओंजळ ओंजळ पाणी काढलं म्हणून समुद्र आटत नाही. खिशातले 4-2 रुपये खर्च केले म्हणून किस्सा खाली होत नाही. इथं लोंडाची लोंडाय हो करंजीमध्ये. शबास सौरभ मराठे, शबास सौरभ शिंदे. आज सौरभ मराठेचे वडील असते तर स्वर्गवासी अंबादास मराठे बापाचं स्वप्न या लेकरांनी पुरं केलेलं आहे. घरातला करता धरता पुरुष आज असते, त्याच्या डोक्यावरची सावली हरपलेली. अहो 10-12 वर्षाचं लेकरू, 10 वर्षाची मुक्ताई, संत ज्ञानेश्वर, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, लोकांनी वाळीत टाकलं आणि विठ्ठल पंतांना सांगितलं, या लेकरांना समाजामध्ये वावरायचं असेल तर तुम्हाला देहांत प्रायश्चित्त करावं लागेल. म्हणून लेकरांच्या सुखासाठी विठ्ठल पंतांनी देहांत प्रायश्चित्त केलं आई वडिलांनी. आणि 10 वर्षाचं लेकरू मुक्ताई निवृत्तीच्या मांडीवरती बसली होती. निवृत्तीला विचारलं, दादा आई कुठं गेली रे? तेव्हा निवृत्तीने सांगितलं, मुक्ता आई देवाघरी निघून गेली ग. आणि मुक्ताबाईने विचारलं, दादा मग आई कधी येईल माघारी? आणि त्यावेळेला निवृत्ती दादाने सांगितलं, कायमची देवा घरी गेली ग आई आपली, कायमची देवा घरी निघून गेलेली. मग मुक्ताईच्या डोळ्यात पाणी आलं. मग निवृत्ती दादाला सांगितलं, दादा मग तुम्हाला आई कुठे रे? मग तेव्हा निवृत्ती दादाने सांगितलं, मुक्ताई तूच आमची आई ग, तूच आमची आई. घरातून आई वडील निघून गेलं तर फार जीवन अवघड असतं लेकरांचं. असा सौरभ मराठे आणि सौरभ शिंदे दोन्ही गरीबाच्या घरातली लेकरं आहे.
हो.
श्वास श्वास सौरभ, दोनों भी सौरभ जे.
ए, ए, ए. चला रे, चला ना.
करा टाळ्या, टाळ्या करा, टाळ्या करा.
हा हो, चला लावा दुसरी कुस्ती, चला. हो, चालू करा. किती नंबर पुकार या? हा पुकार किती नंबर आहे?
आणि ही कुस्ती आता लागते 7 नंबरची कुस्ती.
7 नंबरचा पुकार इकडे बघा समोर.